नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण गिरनार येथे दुगावमध्ये विलास भाऊ नवलेंकडे आलेलो आहे.
नमस्कार.
त्यांचं पिंक तैवान व्हरायटी आहे. आता गेले चार एक महिने झाले छाटणी होऊन. तर मी यांच्याकडं 6 एकरचा प्लॉट आहे.
हो, 6 एकरचा प्लॉट आहे.
तर
आणि साहेबांनी जे बी मार्गदर्शन केले ते अतिउत्तम आहे आणि त्यांनी जे बी स्प्रे दिले टायमिंग, तर ते काही नाही, एकदम त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान असे झालेले आहे, नाही का.
डोस वगैरे
डोस पूर्ण टाकलेलं आहे.
ओके. हे रोपं कुठून आणलेले आहे सर तुम्ही?
आपण हे करमाळ्यावरून आणलेले आहे नर्सरीमधून.
कसं रोप पडलं होतं आपल्याला?
ते आपल्याला 32 रुपये पडलं होतं एक कुंडी. आपण हो पिशवीमधलं घेतलं होतं.
एक कुंडे.
पोच.
ओके.
पोचचं आपल्याला 32 रुपये पडले.
ओके. आणि आता एवढं सेटिंग वगैरे बघून कसं म्हणजे बऱ्यापैकी माल.
हो, तुमचं मार्गदर्शन एकदम छान आहे आणि जे बी दिलेलं आहे, जे बी तुम्ही वेळोवेळी येऊन आम्हाला जे मार्गदर्शन केलं खूप छान केलेलं आहे आणि आम्हाला खूप चांगले रिझल्ट भेटलेले आहे तुमच्याकडनं.
ओके. निमेटोड वगैरे म्हणजे असं काही अडचणी वाटतंय का तुम्हाला याच्यात?
नेमेटोडचा काही प्रॉब्लेम नाही त्यांनी.
ठीक आहे बुवा, मी कधी लेट झालो समजा किंवा नाही.
नाही, काहीच नाही. तुम्ही जे मार्गदर्शन नेमेटोडवर दिलेलं ते अतिउत्तम आणि अति छान केलेलं आहे त्यांनी दिलेलं.
या या. आता हे शांताराम भाऊ थेटे पण आलेले आहेत.
शांताराम देवराम नमस्कार.
हे आमचे मामा आहे.
अच्छा, त्यांनी सरांनी पण 2 एकरचा प्लॉट लावलेला आहे.
हो.
तर आता बरोबरच आलेलो आहे आम्ही विजिटला.
हो, आणि बरोबरच लावलेला आहे, पण माझा द्राक्ष बागेत लावलेला असल्यामुळं झाड काही व्यवस्थित झालं नाही. बाग माल फोडून द्राक्षाचा बाग तोडल्यानंतर मग झाड व्यवस्थित झालं. आता तुम्हाला आता उद्या परवा छाटणी करायची आहे.
ओके. म्हणजे आता तुमचा प्लॉट किती महिन्याचा झालाय साहेब?
आता माझा हा जो माझा प्लॉट आता 8 एक महिन्याचा झाला आहे.
हो का?
हो,
आणि तुम्ही कोणती व्हरायटी लावली मग?
हा तैवान पिंक लावलेली आहे.
मग छाटणी का बरं लेट झाली?
ते आपण द्राक्ष बागेत लावलेलं असल्यामुळं ऊन नाही लागल्यामुळं त्याचे झाड व्यवस्थित झालं नव्हतं डेव्हलप. तर आता आपलं झाड व्यवस्थित डेव्हलप झालं आहे, त्याच्यामुळं आता आपण एवढ्या 1-2-3 दिवसात त्याची छाटणी घेतोय. त्यासाठीच तुम्हाला बोलावलं का तुम्ही कशी छाटणी करायची तर तुम्ही दाखवून द्या, मार्गदर्शन करा असं.
मार्गदर्शन कर.
Thank you, thank you.
Thank you.